कुळ कायद्यासंदर्भात आपल्याला माहिती असेलच. तसेच कुळ कोणाला मानले जाते किंवा कुळ कधी लागते या बाबी देखील आपल्याला माहिती असतील. परंतु प्रश्न असा निर्माण होतो की नगरपालिका क्षेत्रामधील ज्या काही जमिनी आहेत त्यांना कुळ वहिवाट हा अधिनियम लागू होतो का? तर यामध्ये ही बाब समजून घेणं आवश्यक आहे की महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम त्यातील कलम 43 क अन्वये बृहन्मुंबई प्रांतिक महानगरपालिका अधिनियम 1949 तसेच मुंबई नगरपालिका अधिनियम 1925 आणि मुंबई जिल्हा नगरपालिका अधिनियम 1901 नुसार स्थापित नगरपालिका किंवा महानगरपालिका क्षेत्रे तसेच कटक क्षेत्रे तसेच मुंबई नगररचना अधिनियम 1954 अन्वये नगररचना योजनेत समाविष्ट क्षेत्रे यांना महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम यातील कलम 31 ते 32 र तसेच कलम 33 यातील अ ब क आणि 43 याच्या तरतुदी लागू होत नाहीत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम त्यातील कलम 63(1) अ अन्वये खऱ्याखुऱ्या औद्योगिक वापरासाठी जी व्यक्ती शेतकरी नाही आहे ती प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक विकास योजनेअंतर्गत असलेल्या औद्योगिकी किंवा शेतकी क्षेत्रामध्ये स्थित असलेली शेतजमीन ही 10 हेक्टर मर्यादासह अधीन राहून जमीन ही खरेदी करू शकते. परंतु अशी जमीन खरेदी झाल्यापासून 15 वर्षाच्या कालावधीच्या मध्ये त्या जमिनीचा वापर औद्योगिक करण्यासाठी करणं आवश्यक असेल, अन्यथा ती जमीन मूळ खरेदी किमतीस जो काही जमीन मालक आहे त्याला परत घेण्याचा अधिकार असतो. त्याचप्रमाणे असाही प्रश्न निर्माण होतो की इतर राज्यातील जे शेतकरी आहेत ते महाराष्ट्र राज्यामध्ये शेतजमीन खरेदी करू शकतात का? तर याचं उत्तर होय म्हणून आहे. परंतु यासाठी त्यांना ते शेतकरी आहेत याचा पुरावा दाखल करणं गरजेचं असेल. तसेच प्रश्न असाही निर्माण होतो की अविवाहित महिला आहे, ती खातेदार आहे, तिच्या नावावर शेत जमीन आहे आणि तिचा विवाह एका व्यक्तीसोबत होतो, तो व्यक्ती शेतकरी नाही तर विवाह झाल्यानंतर तो आपोआप शेतकरी होतो का? तर याचे उत्तर नाही म्हणून आहे.